मित्रांनो, प्रत्येक मातीचा सुगंध असतो, तो आपण किती वाफवला तरी मनात टिकून राहतो आणि एका आईचे संस्कार असतात जे काळाच्या ओघात सुद्धा पुसले जात नाहीत. ही कहाणी अशाच एका आईची, जी साधी होती पण तिचं मन प्रचंड होतं. ती बोलायची कमी पण तिचा प्रत्येक शब्द सोन्यासारखा वजनदार होता. ती म्हणजे शारदाबाई भोसले. म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातल्या समाजधुरीण, शेतकरी आणि नेता अशा कित्येक व्यक्तींच्या घडणीमागची आई शारदाबाई, अर्थात शरद पवारांची Aai Sharadabai Pawar. 1911 साल, कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडाजवळचं छोटंसं गाव गोलिवडे. गावात ओसरीवर चुली धगधगत आहेत, मातीचा सुगंध पसरलाय आणि त्या ओसरीवर एका शेतकरी घरात 12 डिसेंबरच्या सकाळी जन्माला येतात शारदाबाई. वडील कृष्णराव सखाराम भोसले, आई गृहिणी, मेहनती आणि संस्कारी. घरात दोन मोठ्या बहिणी, एक भाऊ. कुटुंब छोटं पण मातीच्या गंधानं भरलेलं. शारदाताई लहानपणापासून वेगळ्या होत्या. जमिनीवर बसून आईला शेणानं गवऱ्या करताना पाहायच्या, पण त्यांच्या नजरा नेहमी पुढच्या गोष्टींवरती असायच्या. आई, मी मोठी होऊन काय करेल असं विचारायच्या. आई म्हणायची, मुलगी मोठी हो म्हणजे तुझं काय व्हायचं ते जग ठरवेल. पण त्या लहान शारदेंनी ठरवलं होतं, मी जग ठरवू देणार नाही, मी माझं जग स्वतः घडवेल. शारदा फक्त 4 वर्षांच्या असताना नियतीनं पहिला मोठा आघात दिला. वडील गेले, घरातली धावपळ थांबली, पण आईच्या नजरेतून धैर्य कमी झालं नाही. मोठ्या बहिणी कमलादेवीचं लग्न लोकमित्र काकासाहेब जाधव यांच्याशी झालं होतं. ते म्हणजे समाजसेवेचं मूर्तिमंत उदाहरण. पण नियतीनं त्यांचंही सुखी रावलं. कमलादेवींचं निधन झालं आणि त्यांच्या मुलीचं नाव ठेवण्यात आलं प्रमिला. तेव्हा काकासाहेबांनी त्या लहान प्रमिलेला आणि शारदेला एकत्र वाढवलं. दोघे बहिणींसारख्याच नव्हत्या, तर दोन दोन आत्मा एका आईच्या छायेत वाढत होते. काकासाहेबांचं घर म्हणजे जणू शिक्षणाचं आणि समाजसेवेचं विद्यापीठ होतं. कधी कोणी शेतकरी यायचा सल्ला विचारायला, तर कधी एखादा सामाजिक कार्यकर्ता नवी योजना मांडायला यायचा. शारदा आणि प्रमिला हे सगळं डोळे भरून पाहायच्या. त्या पाहताना नकळत त्यांच्या मनातही समाजसेवेचं बीज पेरलं जात होतं. काकासाहेबांनी ठरवलं, या दोन्ही मुलींना फक्त शिक्षण नाही तर जीवनाचं शिक्षण द्यायचं आणि म्हणूनच त्यांना रमाबाई रानडेंच्या सेवा सदन संस्थेत दाखल केलं. ते दिवस म्हणजे शारदाबाईंच्या आयुष्यातील सोन्याचे दिवस. शिस्त, स्वावलंबन, व्यक्तिमत्व विकास सगळं काही इथं शिकायला मिळालं. सकाळी योगा, दुपारी वर्ग, संध्याकाळी समाजसेवा असा शिस्तबद्ध दिनक्रम. तेव्हाच तिच्यातली बाई तयार होत होती. शारदाबाई इथं फक्त शाळकरी मुलगी नव्हती, तर ती निरीक्षण करणारी, शिकणारी होती. शिस्तीचा अर्थ काय, कामात कशी अचूकता आणायची आणि कोणतंही काम लहान नसतं हे त्यांना त्या ठिकाणी शिकायला मिळालं. हस्ताक्षर, चित्रकला, भरतकाम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांशी बोलण्याची कला. काय पुढं सरकला, शारदाबाई आता सुशिक्षित झाल्या. त्यांच्यात आत्मविश्वास होता आणि डोळ्यात स्वप्न होती. त्याचवेळी त्यांची ओळख झाली गोविंदराव पवारांशी. तरुण, तडफदार आणि सहकार क्षेत्रात आपली वेगळी छाप पाडणारं व्यक्तिमत्व.
काकासाहेबांना ही जोडी योग्य वाटली आणि दोघांचा विवाह झाला. विवाहानंतर शारदा आल्या बारामतीत. तेव्हा बारामती म्हणजे खेडं, पण बारामतीची माती सुपीक, घरात संस्कारांची आणि सोजवळतेची परंपरा. शारदाबाईंनी घरात पाऊल टाकताच ठरवलं, हे घर फक्त वास्तू नाही तर एक शिक्षण संस्था होणार आहे. मोकळ्या वेळेत त्या आजूबाजूच्या मुलांना शिकवू लागल्या. लोक त्यांना प्रेमानं म्हणू लागले बाई, आणि बाई हे नाव हळूहळू त्यांच्या व्यक्तिमत्वाचा मुकुट बनलं. लग्नानंतर एक एक करून 11 अपत्यांचा जन्म झाला. पण शारदाबाईचं एकच ध्येय होतं, माझी मुलं केवळ जगली पाहिजे तसं नाही, तर त्यांनी जग घडवलं पाहिजे. गोविंदराव कामानिमित्त बाहेर असत, पण घराचं सगळं विश्व बाईंच्या नियंत्रणात होतं. त्या शिस्त, संस्कार, शिक्षण आणि प्रेम यांचा समतोल राखायच्या की मुलं त्यांच्याकडे आदरानं पाहायची. रोज संध्याकाळी सगळे एकत्र बसायचे. शारदाबाई प्रत्येकाचं बोलणं ऐकायच्या. आज शाळेत काय झालं, काय शिकलात, काय वाचलात. त्यामुळे मुलांचं मन नेहमी शारदाबाईंशी जोडलेलं राहायचं. त्या म्हणायच्या, मुलांनो, ज्ञान फक्त पुस्तकात नसतं, ते जगण्यात असतं. आणि हीच त्यांची खरी शिक्षण पद्धती होती. बाईंच्या घरात एक नियम होता, जेवढं वाचा तेवढं विचार करा. त्या स्वतः वृत्तपत्र वाचायच्या. वेगवेगळे दैनिक त्यांच्या घरी यायचे. एखादा मुद्दा वाचून मुलांसमोर चर्चा करायच्या. मतभेद झाले तरी संवाद थांबायचा नाही. वाद करा पण वैर ठेवू नका, हा त्यांचा मूलमंत्र होता. त्यांनी आपल्या मुलांना फक्त शाळा शिकवल्या नाहीत, तर जीवन शिकवलं. टापटीप, वेळेचं नियोजन, कल्पकता, आत्मविश्वास हे सगळं त्यांच्या शिकवणीतून आलं. त्या म्हणायच्या, घर स्वच्छ ठेवणं म्हणजे देवपूजे इतकं पवित्र काम. आणि खरंच त्यांचं घर म्हणजे संस्काराचं मंदिर होतं. काकासाहेबांच्या सहवासातून बाईंना शेतीचं ज्ञान मिळालं होतं. त्यांना ठाऊक होतं, चांगली शेती म्हणजे फक्त नांगरणं नाही, ती एक विज्ञान आहे. त्यांनी मुलांनाही तेच शिकवलं, श्रमाला कमी लेखू नका, मातीला हात लावणं म्हणजे देवाला स्पर्श करणं. शेतकऱ्यांचा सन्मान, श्रम प्रतिष्ठा आणि परिश्रमाची किंमत हे त्यांच्या प्रत्येक शब्दातून ओतप्रोत व्हायचं. त्यांचं घर म्हणजे जणू एक कायझोन प्रयोगशाळाच होती. दररोज थोडं काहीतरी नवीन, थोडं चांगलं. त्या म्हणायचा, आजचा दिवस कालपेक्षा थोडा चांगला असला तर जीवन सफल. मुलांच्या प्रत्येक प्रगतीवर शारदाबाईंचं लक्ष होतं. त्यांना काय आवडतं, काय जमतं, कुठं कमी पडतायत, सगळं त्या लक्षात ठेवायच्या. शाळेत शिक्षकांना भेटून विचारायच्या, माझी मुलं अभ्यासात कशी आहेत, असं सतत फॉलोअप ठेवणं म्हणजे त्यांना शिक्षणाचा गाभा होता. आणि मग बघा मित्रांनो, त्यांच्या प्रत्येक मुलांना आपल्या क्षेत्रात नाव कमवलं. कोण राजकारणात, कोण समाजसेवेत, कोण शिक्षणात, कोण व्यवसायात. सगळे म्हणायचे, या घरात काहीतरी वेगळं आहे. हो, त्या घरात आई शारदाबाई होत्या. ती फक्त आई नव्हती, तो विचार होता, ती स्फूर्ती होती, ती मातृत्वाची मूर्ती होती. शारदाबाईंचं आयुष्य म्हणजे एक जिवंत विद्यापीठ. त्यांनी दाखवून दिलं, शिक्षण म्हणजे फक्त पदवी नाही, तर जीवन जगण्याची पद्धत आहे. आज आपण पवार कुटुंब, बारामतीचा विकास, सहकार क्षेत्राचा झेंडा पाहतो, पण त्या झेंड्याचा पाया घातला तो आई शारदाबाईंच्या संस्कारांनी. त्या त्यांचं निधन झालं, पण त्यांचे संस्कार आजही वाऱ्यासारखे फिरत आहेत. जसा वारा दिसत नाही पण त्याचं अस्तित्व जाणवतं, तसंच शारदाबाईंचं अस्तित्व बारामतीच्या प्रत्येक श्वासात आहे. मित्रांनो, एका आईनं 11 मुलं घडवली नाहीत, तर 11 विचार जन्माला घातले. त्यांचं नाव इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी कोरलं गेलं. आपण जर आज आपल्या घरात, आपल्या लेकरांमध्ये शिक्षणाबरोबर संस्कार आणि प्रगतीबरोबर विनम्रता जोपासली, तर आपण सुद्धा आपल्या घरातल्या शारदाबाई निर्माण करू शकतो. कारण मातृत्व ही एक पदवी नाही, ती एक परंपरा. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.